या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
34 जिल्हा परिषदांसाठी अध्यक्षपदांचं आरक्षण शुक्रवारी जाहीर झालंय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्ग निश्चित झालाय. करूळ घाट 13 सप्टेंबरपासून वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. धोकादायक 6 दरडी पाडण्याचं काम पूर्ण झाल्यानं घाट वाहतुकीसाठी योग्य असल्याचा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागानं अहवाल दिलाय. सह्याद्री अतिथीगृह कोकण विभागातील महसूल अधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत कोकणातील वाळू प्रश्न 3 महिन्यात निकाली काढण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अधिकाऱ्यांना दिले. एमआरएफची कुडाळात होणारी भरती रद्द झाली आहे. गोव्यात राजकीय वादंग निर्माण झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पुराव्यांसकट माहिती दिली. मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परबांनी एमआरएफचा मेल दाखवला. यामुळे कंपनीचा खोटेपणा उघड झालाय. फेक न्यूज म्हणत फसवण्याचं काम कंपनीनं केलंय. आरजीपी गप्प बसणार नाही असा इशारा त्याचे प्रमुख मनोज परब यांनी दिलाय. पक्षाच्या नियमात राहून जिल्हाध्यक्षांनी कुडाळच्या नगरसेवकांचं निलंबन केलंय, म्हणून त्यांनी घेतलेला निर्णय योग्य आहे. पक्षशिस्त सर्वांना लागू आहे अशी प्रतिक्रिया मंत्री नितेश राणेंनी दिली. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं ऑफर दिली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीच हे प्रयत्न सुरू केले आहेत. आरोग्य सेवा मागतोय ती मिळत नाहीये, पण 1,10,000 कोटी खर्च करून न मागितलेला रस्ता कोणासाठी करतायत असा सवाल शक्तीपीठ विरोध संघर्ष समितीचे समन्वयक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय. वेंगुर्ला मुख्य महामार्गावरील आडेली इथं गुजरातमधून वेंगुर्ल्याकडे येणारा काजू वाहतूक करणाऱ्या कॅन्टरचा टायर फुटला. हा कॅन्टर वडाच्या झाडाला आदळला. कॅन्टर चालक थोडक्यात वाचला. यात त्या पोती सांडल्यानं मोठं नुकसान झालंय. आमदार दीपक केसरकर यांच्या नावाचे बॅनर होर्डिंग्स हटवल्यामुळे शिंदे सेना आक्रमक झाली आहे. यावेळी नगरपंचायतला घेराव घालत अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. यावेळी अधिकाऱ्यांची बोलती बंद झाली. शक्तीपीठासाठी आंबोली चौकूळमधून उतरता बोगदा असेल का? जगात असा बोगदा आहे का? भूकंप झाल्यास काय परिस्थिती होईल असा सवाल डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी उपस्थित केला. गोवा बनावटीची दारू बाळगल्याप्रकरणी बिबवणे नाईकवाडीतील संतोष देऊलकर याच्यावर कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या कारवाईत मोटरसायकलसह दारूसाठा मिळून 90,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. साटेली भेडशीत कल्याण मटका खेळणाऱ्यावर दोडामार्ग पोलिसांनी कारवाई केली आहे. अजय अनंत शिरोडकर असं संशयिताचं नाव आहे.
शक्तीपीठाची सभा झाल्यानंतर आमदार दीपक केसरकर, पालकमंत्री नितेश राणेंनी बांद्याला जाणारा महामार्ग आंबोली ते झाराप 0 पॉईंट अथवा मळगाव इथं आणलाय जाईल आणि एक भाग रेडी बंदराला जोडू असं सांगितलंय. मात्र ही केवळ दिशाभूल होते अशी टीका जयेंद्र परुळेकर यांनी केली आहे. सुगंधी तंबाखूची बेळगाव ते कुडाळ अशी वाहतूक करणाऱ्या ट्रकचा पाठलाग करत कुडाळ पोलिसांनी कारवाई केली. यात 1,72,058 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. देवगड तालुक्यातील तोरसोळे फाटा ते तोरसोळे गाव या मुख्य रस्त्याची 2 महिन्यातच दुरवस्था झाली आहे. न्यू इंग्लिश स्कूल फोंडा घाटची 9वीची विद्यार्थिनी मनस्या फाले हिनं दिल्ली येथील राष्ट्रीय पातळीवरील ऑल इंडिया थल सैनिक कॅम्प सर्व्हिस शूटिंग स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलंय. टीओडी स्मार्ट मीटरच्या प्रत्येक युनिटची रिअल टाईम माहिती मोबाईलवर मिळेल. हे मीटर राष्ट्रीय मानांकन प्राप्त लॅबमधून चाचणी केलेले असल्यानं ग्राहकांना वापरा इतकंच वीज बिल मिळणार आहे, अशी माहिती महावितरणच्या कोकण परिमंडळाकडून देण्यात आली आहे. भारत हे हिंदू राष्ट्र असून कुठल्याही जिहादी लोकांचं उदात्तीकरण करायचं असेल तर त्यांना लाथा मारून पाकिस्तानात पाठवण्याची सगळी औषधं आमच्याकडे आहेत, अशी भूमिका मंत्री नितेश राणे यांनी मांडली. कार संरक्षक भिंतीवर आदळून झालेल्या भीषण अपघातात पुण्यातील अनिल देवीदास कांबळे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर तिघेजण जखमी झाले. तर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर हद्दीतील भोगाव पुलाजवळ हा अपघात झाला. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयानं निश्चित केलेल्या मानांकनामध्ये 100 पैकी 93 गुण मिळवून महावितरणनं प्रथम क्रमांक मिळवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महावितरणनं केलेल्या कामगिरीमुळे कंपनीला यश मिळालंय. केंद्र सरकार दिवाळीपूर्वी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता ऑक्टोबरमध्ये जाहीर करण्याची तयारी करत आहे. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी 2000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं दिवाळी हंगामात विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. मध्य रेल्वे दिवाळी काळात 1126 विशेष गाड्या सोडणार आहे. भारत सरकार जुनी आणि प्रदूषण करणारी वाहनं रस्त्यांवरून कमी करण्यासाठी पावलं उचलण्याच्या तयारीत आहे. 20 वर्षांपेक्षा जास्त जुन्या खासगी चारचाकी वाहनांसाठी फिटनेस चाचणी शुल्क 2000पर्यंत वाढवलं जाण्याची शक्यता आहे. नवनिर्वाचित उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी शुक्रवारी आपल्या पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती भवनातील समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना उपराष्ट्रपती पदाची शपथ दिली.